काय मामा खरं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते मी स्वतः आणि उपमुख्यमंत्री दादा या ठिकाणी माहिती आहे की खरं तर परवा दिवशी काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः आताचे अजून अंदाज पूर्वीचा सव्वीसचा होता तो अंदाज अजून कदाचित वाढेल जे जखमी त्यामध्ये आणि सव्वीस लोकांना तर निरप्र लोकांना त्यांना प्राण गमावा लागला मुंबईतले चार जण होते पुण्यामधले एक जगदाळे कुटुंब आणि दुसरं मूळचे इंदापूरचे पण सध्या पुण्यामध्ये स्थायिक असलेले जे आपण जो म्हणतो घाणबुटे परिवार त्यांच्यातल्या दोन व्यक्तीला तर त्या ह्याच्यामध्ये प्राण गमावा लागला खरं तर या घटनेचा जेवढा निषेध किंवा मना एक मनामध्ये एक चीड येते की निश्चित प्रकारे असे जे काय या देशामध्ये दहशतवादी असतील या दहशतवाद्यांचा कुठंतरी त्यांचा शोध घेऊन त्यांचा त्यांना त्यांचा कायमचा बिमोड करावा कारण तर काल आपण सगळ्यांना पाहिलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः या बाबतीमध्ये बैठक घेऊन त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत येणाऱ्या दिवसामध्ये भारत सरकार निश्चित प्रकारे अतिरेक्याच्या बाबतीमध्ये कारवाईच्या बाबतीमध्ये निश्चित त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी निश्चित प्रकारे केली जाईल आणि खरंतर राज्यामध्ये जे आपले जे लोकं गेले त्यांच्या कुटुंबाच्या प्रत्येक नक्की आपल्या सगळ्यांना दुःख आहे आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभाग्यावत खरं अशा घटना परत कुठं परत पर, होऊ नयेत याची काळजी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये केंद्र सरकार राज्य सरकार गेलं राज्य सरकार जे परिसरातील त्यांच्यासाठी व्यवस्था स्वतः दादा त्या बाबतीमध्ये बोलत आहेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तिकडे आहेत गिरीशजी महाजन साहेब आहेत आपले जे विमानाच्या आपण जे विभागाचे राज्यमंत्री मुरलीधर साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट चालू आहे त्यामुळे त्यांना ताबडतोब विमानानं रेल्वेनं महाराष्ट्रामध्ये आणण्याची व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेले राज्य सरकार हे पुरेपूर काळजी घेऊन तिथं जे अडकलेले जे पर्यटक आहेत त्यांना राज्यामध्ये लवकरच मानलं जाईल राज्यातले साधारणतः किती लोक त्या ठिकाणी असतील असा अंदाज राज्य शासनाचा शासनाचा अंदाज म्हणण्यापेक्षा आता सध्या अजून आकडा आलेला नाही पण आपण आता जिथं आता बारामतीमध्ये आहेत बारामतीतीलसुद्धा दूध संघाचे काही संच संचालक तिथं अडकलेले आहेत त्यांनाही स्वतः दादांनी आता फोन लावलेला आहे बोललेले आहेत ते सगळ्यांशी दादा बोललेले आहेत त्यामुळं निश्चित प्रकारे जे कोण अडकलेले पर्यटक एक दोन दिवसामध्ये सगळे महाराष्ट्रामध्ये परत आणले जातील आणि त्यांची सगळी सुई आज इथं केलेली आहे दादा स्वतः मुख्य एकनाथजी शिंदेसाहेब आणि गिरीजी महाजन साहेब ते स्वतः या परिस्थितीमध्ये होते तर श्रीनगरमध्ये जाऊन स्वतः ती परिस्थिती हो जाढावा घेत आहेत मुंबईमध्ये देखील दहशतवादी हल्ला झाला होता या पुलवामाच्या पहिला हल्ल्यानंतर राज्य सरकार कशा पद्धतीने सुरक्षा वाढवणार आहे राज्य सरकारच्या बाबतीमध्ये त्या बाबतीत आता सगळीच यंत्रणा केंद्र सरकारची यंत्रणा राज्य सरकारची यंत्रणा याबाबतीत अलर्ट झालेली आहे त्या बाबतीत पुन्हा अशा घटना घडू नयेत या निश्चित प्रकारे काळजी घेतली जाते इंदापूरमध्ये आज खरंतर आस्तोको आंदोलन केलं जाते वीरश्री श्री राजे भोसलेच्या जी गडी आहे राजेंची त्या ठिकाणी जे काय अतिक्रमण झालंय ते हटवण्याच्या संदर्भात हे आंदोलन केलं जाते आणि विशेष करून त्या ठिकाणी एक आरोप केला जातो की बाबा ज्या ठिकाणी चांदशावली बाबांचा दारगा आहे त्या ठिकाणची जी जमीन आहे त्या अगोदर बहुजन समाजाचा दारगा म्हणून होती आणि दोन हजार सतरामध्ये ती जमीन वक्फ बोर्डाकडे देण्यात आली आणि याच मुद्देवरून हे आंदोलन केलं जातं काही माहिती घेतलेली आहे खरं तर माहिती घेऊन बोललेलं अधिक योग्य आहे छत्रपती कारखान्याच्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत जवळपास चारशे तीस उमेदवारांच्या मुलाखती आहेत कशा सुरू आहेत आणि कशा संदर्भात तसं अजित दादा पवार साहेब मुलाखती घेत आहेत तर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आता ठरलेलं आहे की एकत्र सगळ्यांनी येऊन जाचक बापू वगैरे सगळ्यांनी एकत्र येऊन एक चांगला सर्व समावेश पॅनल करायचा शेतकरी पण पॅनल करायचा आणि निश्चित त्याचा आपल्याला सगळ्याला Ya baktım bu değil. da. Yok götürme bunu getir. daha da